आता प्लास्टिकचे ब्रश आलेत, तिथं आपण दंतकांती, वेगवेगळे फ्लेवर, क्लोजअप, हा पेप्सोडंट, कोणाला पेप्सोडंट आवडतं तर कोणाला विको वज्रदंती आवडतं, कोणाला काळा दंत मंजनच आवडतं. इथे एवढे सगळे प्रकार आलेत, तर तिथं आंब्याची काडी वापरायची का बाबळीची वापरायची हे कुठे आलं? बघा, हे जे शास्त्र आहे ना, हे वयोमानानुसार किंवा काळानुरूप बदललं पाहिजे आणि त्याच्यातला जो मुख्य इसेन्स आहे, मुख्य गर्भित अर्थ आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे. इथं जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला समाजाची रचना बघितली आणि समाजात जर बघितलं तर कुणाला असं ग्रॉसली वाटत नाही कोणाचं वाईट व्हावं. लक्षात आलं का? अशी एखादीच घटना घडते की जेव्हा एखादा माणूस घाबरून पळतो आणि 20-25 गाड्यांना टकरा मारत जातो शिक्रापूर रोडला, कधीतरीच घडतं. पण जनरली कुणाला असं वाटत नाही की गाडी घ्यावी आणि चेंदून टाकावं. विषय लक्षात आला का तुमच्या? जनरली कुणाला असं वाटत नाही. आणि या चांगुलपणावरच हे जग चाललेलं आहे, या चांगुलपणावरच हे जग चाललेलं आहे. पण फक्त चांगुलपणा जगात राहिला तर जग चालेल का? नाही. सगळ्या गोष्टींमध्ये काय पाहिजे? बॅलन्स पाहिजे, बॅलन्स. आणि ह्या चांगुलपणामुळे जर सगळं जग जर चांगलं असेल तर मग वाईट घटना का घडतात? वाईट घटना का घडतात याचा नीट आपण शास्त्रोक्त विचार करून बघितला. वाईट व्हावं, वाईट करावं असं कुणालाच वाटत नाही, पण तरी वाईट होतं. वाईट व्हावं, वाईट करावं असं कुणालाच वाटत नाही, पण तरी वाईट होतं. माझा प्रश्न आहे, वाईट का होतं? आता ती दुर्घटना झाली, का झाली, का वाईट झालं? ज्यावेळेस आपण असा विचार करतो त्यावेळेस जे सामान्य बुद्धिमत्ता असलेले लोक असतात ना, ते काय म्हणतात? निगेटिव्ह एनर्जी, काहीतरी म्हणतो ना आपण शैतान, त्याच्या डोक्यात त्याच्या मेंदूमध्ये शैतान घुसला असेल आणि त्यांनी असं कृत्य केलं असेल असं आपण म्हणतो. म्हणजे म्हणजे चांगली कृती करणारा देव आणि वाईट कृती करणारा शैतान, हे सामान्य बुद्धिमत्तेचं लक्षण आहे, लक्षात घ्या. सामान्य म्हणजे काय, त्याने खूप जास्त खोलपर्यंत विचार नाही केला. पण जेव्हा शिष्य अर्जुनासारखा असतो आणि अर्जुनाला जेव्हा मी असं सांगेल, मी नाही सांगणार, श्रीकृष्णच सांगेल. काय सांगेल श्रीकृष्ण? काय सांगेल की अरे अरे चांगलं काम ते देव करतो आणि वाईट कृत्य ना हे हे कोण करतो? शैतान करतो, दानव करतो, राक्षस करतो. अर्जुनाला पटणार नाही.
अर्जुन खरा शिष्य जर असेल, जर मग हा शैतान जर वाईट कृत्य करतो तर मग देवाला आतडत नाही का? देव तर सर्व शक्तिमान आहे, सर्व शक्तिमान आहे, मग देवाला हा शैतान आतडत नाही का? मग देवाला जर हा आतडत नसेल, देवापेक्षा हा शैतान जर जास्त शक्तिमान असेल, तर मग खरा शिष्य मी देवाचा कशाला हो, मी शैतानचाच होतो ना. विषय लक्षात आला का तुमच्या? जो खरा शिष्य आहे तो काय म्हणणार, जे हाला हा लावणार आहेत ना असे नकोच आहेत आपल्याला, हाला हा लावणारे नको आहेत, अर्जुन पाहिजे. अर्जुन अर्जुन काय म्हणतो देवाला, जर असे निगेटिव्ह कृत्य शैतान करत असेल तर मी देवाची आराधना कशाला करू? मी सर्व शक्तिमान जो असेल, ज्याच्या ताकद आहे बळी तो कानपिळी, ज्याच्या ताकद आहे मी त्याचा शिष्य होतो ना, मग तुझा कशाला होऊ? जो ताकदवान आहे त्याचा मी शिष्य होणार. Yes or no? पटतंय की नाही? मग <coughs> जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी निगेटिव्ह शक्ती आहे, ती तिच्यापेक्षा ही पॉझिटिव्ह शक्ती कमी पडते का, कमी आहे का? तर याचं उत्तर जे मी तुम्हाला आता सांगितलं, चांगलं कृत्य देव करतो, वाईट कृत्य दानव करतो, ही खूपच अल्पबुद्धीचं उत्तर झालं. पण याचं जे मूळ मुख्य याचे रूट्स आहेत ते आपल्या सनातन धर्मात शास्त्रात सांगून ठेवलेलं आहेत. असा डेव्हिल बिविल काय नसतो, असा एविल काय नसतो, असा काय शैतान नसतो. फक्त ही सृष्टी तीन गुणांनी चालते, सत्व, रज आणि तम. काय बोललो? सत्व, रज आणि तम हे आपल्या सनातन धर्माचं ज्ञान आहे. पण जे लोक मेटाफोरिक आहेत, मेटाफोरिक म्हणजे काय, काव्यात्मक त्यांना चांगलं समजतं, संगीतात त्यांना आनंद वाटतो. जर मी असं बडबड करत राहिलो तर तुम्ही बोर होऊन जाल, आणि तुम्ही बोर होऊ नये म्हणून आपण पहिल्यांदा काय लावतो, संगीत लावतो. संगीतात तुम्ही तल्लीन व्हावं, त्या अर्थाशी तुम्ही एकरूप व्हावं, तुमचं मन त्या संगीताच्या तालावर ताल धरेल आणि त्या संगीताच्या वेगवेगळ्या रागांबरोबर आणि तारांबरोबर तुम्ही स्वतःला ट्यून करून घेणार आणि तुमचं मन इकडे एकाग्र होईल. याच्यासाठी पहिले आपण संगीत, मग माझी ही बडबड, आणि या बडबडीतून तुम्हाला मला आज हे सांगायचं आहे की सृष्टी त्रिगुणात्मक आहे. आणि जे लोक काव्यात्मक होते त्यांना हे त्रिगुण सत्व रज तम हे खूपच ड्राय वाटायचे, ब्लँड वाटायचे. मग त्यांनी मस्तपैकी काय केला, तमोगुणात्मक शिव केला. त्याच्यावर त्याच्या हातात तो त्रिशूळ, गळ्यात त्या विषारी नाग, बरोबर की नाही, ते लाल लाल डोळे, ते भस्मीभूत अंग आणि तो वर चंद्र, तो निळा निळा कंठ, असं हे शिवाचं.
तमोगुणात्मक रूप, मेटाफोरिक, त्याला शिव म्हटलं. जो सृजन करता होता ब्रह्मा, ब्रह्मा तो कसा? ब्रह्मा वयाने मोठा, दाढीवाला, कमळावर बसलेला, बरोबर की नाही, सरस्वतीच्या बरोबर, आणि कसा एकदम ऋषितुल्य व्यक्तिमत्व. हे कोणी निर्माण केलं? मेटाफॉरिक लोकांनी, म्हणजे आपल्यातीलच ज्यांना काव्यात्मक ज्यांचा ज्यांचा भाव होता त्यांनी. आणि श्रीकृष्ण जो प्रतिपाळ करणारा जो सत्वगुणी आहे तो कसा? 16,000 गोपिकांबरोबर मस्त बासरी घेऊन गायींना चारणारा, मध्येच लोणी खाणारा, मध्येच मटकी फोडणारा. सत्व रज तम. सायन्स, आपलं सनातन सायन्स जे ड्राय होतं, त्यांनी ज्याला सत्व रज तम म्हटलं, त्यालाच काव्यात्मक लोकांनी काय म्हटलं? ब्रह्मा विष्णू महेश. आणि हे ब्रह्मा विष्णू महेश जेव्हा एका ठिकाणी एकत्र येतात तेव्हा दत्तमूर्ती प्रकट होते. लक्षात घ्या, ब्रह्मा विष्णू महेश, सत्व रज आणि तम, ही त्रिगुणात्मक शक्ती म्हणजे गुरुदेव दत्त. आता गुरुदेव दत्त काय आहे? गुरुदेव दत्त या जगात, या ब्रह्मांडात जेवढेही लाईव्ह मास्टर आहेत, लाईव्ह मास्टर म्हणजे काय? जिवंत गुरु. त्या सगळ्या जिवंत गुरूंचे ते जिवंत गुरु आहेत. विषय लक्षात आला? ते स्मार्तुग्रामी आहेत. स्मार्तुग्रामी म्हणजे काय? त्यांचं मी स्मरण केलं, गुरुदेव दत्त, की ते इथं प्रकट होतात. तुम्ही म्हणाल दाखवा. हो, ती निर्गुण शक्ती इथं आहे, ती आहे. आणि तिला पाहण्यासाठी तुला निर्गुणात जावं लागेल. कोणाला जायचं निर्गुणात? तुम्हाला नाही नाही राहू द्या, आता सध्या मला शरीरातच राहू द्या, निर्गुणात अजून माझे जायचं वय नाही, माझे छोटे छोटे पोरं आहेत, नवरा आहे, अजून घर संसार आहे. तर निर्गुण तत्वाला जर बघायचं असेल तर तुमची निर्गुण तत्वात जायची तयारी पाहिजे. आहे का तुमची तयारी? नाही. आणि म्हणून मी सांगतो त्या गोष्टीवर विश्वास ठेवा, गुरुदेव दत्त आपल्या सोबत आहेत. आणि जेव्हा या तीन गुणांचा बॅलन्स होतो, या तीन गुणांचा बॅलन्स होतो म्हणजे काय? सत्व रज तम, तेव्हा आपलं गाडं, संसाराचं गाडं असेल किंवा या सृष्टीचं गाडं असेल, सुस्थितीत चालतं. गुरुदेव दत्त ही व्यक्ती नाही, ही शक्ती आहे. आणि ही शक्ती म्हणजे अखिल ब्रह्मांडातले जे जिवंत गुरु आहेत त्यांचे सद्गुरू म्हणजे गुरुदेव दत्त.